आज खरंच खायची इच्छा झाली होती आणि वाटलं नव्हतं घरात इतके गरम गरम गुलाबजामुन बनतील असं.
हाय, हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आता वाजले आहे घड्याळामध्ये 7:30 आणि सकाळची दुपारची सर्व कामं आवरलेली आहे. मी पण फ्रेश झाली. दिवसभर लाडूचं काम चालू होतं पण ते काही मी शूट घेतलं नाही आणि आता फ्रेश झाली. आता मसाला पण भाजला आम्ही, तर तो पण कांडप मशीनमध्ये देऊन आलेले आहे मिस्टर. आणि थोडासा भाजीपाला आहे तो थोडासा व्यवस्थित निवडून ठेवते. आमच्या इथे भगवती देवी आईची रोज 7:30-8 वाजता आरती होत असते. त्या आरतीचा आवाज चालू होता म्हणून मग मी व्हॉइसओव्हर करते हे आवाज म्यूट करून. तर एक ताई मला भेटायला आल्या होत्या घरी, आपल्याच यूट्यूब फॅमिलीतल्या आहे त्या. तर त्या त्यांच्या शेतातला भाजीपाला आहे ना तो घेऊन आल्या माझ्यासाठी. तर आधी त्या कॉलवर बोलल्या होत्या मला की ताई भाजीपाला आहे आमच्या घरचा तर आणू का? तर मला पण नाही कसं म्हणावं असं वाटलं, तर मी बोलली की ठीक आहे आणा. तर त्यांनी आणला पण भरपूर आणला. तर काय काय आणलं तुम्हाला दाखवते. माझ्या हातामध्ये ना हरभरे, तर काबुली चणे असतात ना व्हाईट, तर तसेच आहे, फक्त ते ना थोडेसे बारीक आकाराचे. आणि एक भाजीचा प्रकार होता, तर मी पहिल्यांदाच ही भाजी बघते. करडईच्या पानासारखी पानं होती पण ती भाजी वेगळीच होती, तर त्यांनाच माहिती ती भाजी कसली. आणि हिरव्या मिरच्याही घेऊन आल्या. त्या ताई दुपारी आल्या पण मी काही घरी नव्हती, मी मार्केटमध्ये भांडी घ्यायला गेली होती ना, त्यामुळे त्यांची आणि माझी काही भेट झाली नाही. तर घरी राहुल आणि पूजा होते, मग ते त्यांच्याशीच बोलले. आणि याआधी पण त्या एकदा दोनदा आमच्या घरी आल्या होत्या, कारण त्यांचं आहे ना थोडंसं काम होतं महत्त्वाचं राहुलशी, त्यामुळे मग त्यांना राहुलशीच बोलायचं होतं. तर हे बघा किती मोठं डांगर त्यांनी कापून आणलेलं आहे. आता नवरात्रीमध्ये डांगर लागतं ना उपवासाला, तर डांगराची भाजी भगरीची भाकरी आपण करतोच, त्यामुळे मग ते पण घेऊन आले. आणि मोठा असा एक दुधी भोपळाही आणला आणि शेपूची भाजी. तर एवढा सर्व काही भाजीपाला त्या घेऊन आल्या. आता मला तर उपवास आहे, शेपूची भाजी मला खूप आवडते.
चला, सर्व काही भाजीपाला निवडून ठेवला. किचनमध्ये थोडासा असा धूर धूर दिसतोय, कारण मी धूप लावला होता ना, तर देवघरात पण त्याचा सुगंध असा दरवळतोय पूर्ण किचनमध्ये. आणि वडील आले होते मगाशी, तर त्यांनी माझ्यासाठी ना काहीतरी दिलंय, आईने पाठवलंय. तर बघू आता यामध्ये काय आहे. टिफिन आहे यामध्ये, डब्बा माझ्यासाठी. भगरीची भाकरी आहे. खूप पॅक झाकण लावलेलं आहे. यामध्ये पण ही भाकरीच आहे, गरम आहे डब्बा. डांगराची भाजी माझ्यासाठी आणि ह्या भाकरी, भाकरी पण गरम गरम आहे. आईने मस्त माझ्यासाठी डांगरची भाजी आणि भगरीच्या भाकरी पाठवल्या आहे. तर दिवसभर आम्ही कामामध्ये खूप बिझी असतो, तर आईला वाटलं ही फराळाचं करते का नाही, म्हणून तिने पाठवून दिलं. आणि संध्यासाठी सुद्धा तिने करून ठेवलेलं होतं फराळाचं, कारण संध्या पण 2-3 दिवसापासून माझ्याकडे येते ना लाडू बनवायला माझ्या मदतीला. तर तिला पण आईने सांगितलं की जाताना माझ्याकडून ये आणि डांगरची भाजी आणि भाकरी घेऊन जाय. तर आईने आता पाठवले फराळ तर माझ्यासाठी, कारण उपवास फक्त मलाच आहे, मिस्टर धरतात, पण यावर्षी मी त्यांना बोलली की नका धरू, कारण त्यांना पण सारखं कामात बिझी राहावं लागतं, तर उपाशी पोटी नाही राहत. मी दिवसभर काही खात नाही, फ्रूट वगैरे, नारळ पाणी, ज्यूस असं घेते मी, पण मग संध्याकाळी तिखट फराळ खाते मी. चला, आता भरपूर काम आहे अजून. भांडी सर्व काही घासून झालेली आहे, सर्व भांडी लावून देते. किचन वगैरे सर्व काही आवरलेलं आहे, कामं सकाळची सर्व काही आवरली आहे. आता फक्त रात्रीचं स्वयंपाक बनवायचा आहे राहुल, पूजा आणि पूजाचे पप्पा तिघांसाठी. आणि नंतर मग जाऊ जमलं तर देवी आईच्या दर्शनाला. पण बाहेर आहे ना पाऊस सुरू झालेला आहे, तर बघू आता पाऊस जर थांबला तर मग जाऊ, नाहीतर मग बघू आता काय करायचं ते. चला, आता मी स्वयंपाक बनवून घेते फटाफट.
आज मी ना शेंगदाण्याचं झिरकं बनवते. तर बऱ्याच वेळेस मी दाखवलेलं आहे, पण तरी पण काही ताईंच्या कमेंट येतात की ताई झिरकं कसं बनवलं ते दाखवा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतलेले, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आणि पाणी टाकून ना बारीक पेस्ट करायची त्याची. आमची इकडच्या साईडची खिडकी ना थोडीशी बाहेरून खराब झालेली आहे, त्यावरती ना सिमेंट वगैरे उडालेलं आहे. त्या साईडला ना जिना टाकलेला आहे, तर मी तुम्हाला दाखवेन नंतर. आता बांधकाम चालू आहे तर त्याचा थोडाफार पसारा होतोच. आणि इकडे आता कुकरमध्ये मी भात पण लावलेला आहे, साधा भात.
झिरक्याचं वाटण तयार करून घेतलं आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेलामध्ये जिरं मोहरी फोडणीला टाकायची, थोडीशी हळद टाकली. हळद खूप जास्त वापरत नाही मी झिरक्यासाठी. आणि त्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही झिरक्याची रेसिपी आहे. तर वाटण टाकल्यानंतर तेलामध्ये ना चांगलं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. पाणी गरम करून टाकलं तर चांगलंच आहे, पण आता मी काही गरम पाणी केलं नाही, थंडच पाणी टाकते जे नॉर्मल आहे ते. तर जसं तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचे. तर आम्ही खूप जास्त घट्ट करत नाही, थोडंसं पातळच असतं. तर हे बघा अशा प्रकारे मी केलेले आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक कापलेली कोथिंबीर वगैरे टाकायची. एक 5-10 मिनटं याला मंद आचेवरती उकळू द्यायचं. फक्त झिरकं शिजवताना आहे ना बारीक गॅस करायचा, कारण मोठ्या गॅसवरती ते उतू जातं शेंगदाण्याचं असल्यामुळे. पोळ्यांची कणिक पण इथे मी मळून घेतलेली आहे. चपात्या बनवायच्या होत्या तर 4-5 चपात्या बनवायच्या होत्या, खूप जास्त नाही, कारण राहुल काही चपाती जास्त खात नाही. पूजा आणि पूजाचे पप्पाच होते जेवायला. तर इथे मी चपाती बनवते 4 पुडाची. तर अशा प्रकारेच मी चपातीचं चाहडं बनवत असते, आम्हाला अशीच आवडते. बरेच जण फक्त गोल करतात आणि लाटतात, तशी पण चपाती चांगली होते, पण 4 पुडाची चपातीला आहे ना थोडा नरमपणा असतो, त्यामुळे मग मी अशाच प्रकारे चपात्या करते. आणि लोखंडीच तवा ठेवलेला आहे मी शेगडीवरती. सध्या बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुमचं डेली रुटीन दाखवा, आम्हाला ते बघायला आवडेल, सारखे लाडू आणि मसाले दाखवू नका. त्यामुळे मग म्हटलं चला आपलं जे पण डेली रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करावं. लोखंडी तव्यावरती चपात्या करत असाल ना तर आधी तव्याला आहे ना तेल लावून घ्यायचं, नंतर मग चपाती टाकली की पुन्हा ती उचलायची आणि पुन्हा टाकायची. म्हणजे चपाती ना लोखंडी तव्याला चिटकत नाही किंवा मग आतून जळते बाहेरून कच्ची राहते असं काही होत नाही. तर माझा हा लोखंडी तवा छान आहे, एकसारखी चपाती भाजली जाते. चला तर आता इथे मी ना भजीचं पीठ तयार करते. झिरकं म्हटलं ना तर आमच्याकडे भजी लागतेच, तर एकदम साधी सिंपल भजी बनवते, पण ही सर्वांनाच आवडते. याला मी ना साधी भजी म्हणते. तर साधी भजी करताना यामध्ये लसूण कांदा काही वापरत नाही मी, फक्त बेसन पीठ, त्यामध्ये हिरव्या मिरच्या कापून टाकल्या, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, ओवा क्रश करून टाकला थोडासा आणि किंचित थोडासा खाण्याचा सोडाखार टाकायचा आणि कोथिंबीर टाकायची बारीक चिरून, बस एवढंच. आणि त्यानंतर पाणी टाकून याचं थोडंसं घट्टसर बॅटर बनवायचं. कांदा आणि लसूण न टाकता ही भजी खरंच खूप छान लागते. कढी किंवा झिरकं असेल ना त्यावेळेस मी अशाच प्रकारची भजी बनवते आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असेल तर मग त्यामध्ये कांदा लसूण वापरते. तर एकदम मस्त लागतात ही भजी. सम्राटचंच बेसन पीठ वापरते मी भजीच्या पिठासाठी, तर त्याने टेस्टी होतात भजी. तर नक्की अशी करून बघा, तुम्हालाही आवडेल. तर तेलामध्ये ना मी छोटी छोटी सोडली, खूप मोठी भजी काही मी करत नाही झिरक्यासोबत.
बाहेर पाऊस चालू आहे.
आणि काय करते तू?
मस्त झिरकं आणि त्याच्यासोबत गरम गरम भजी.
मी तेच म्हटलं बाहेर पाऊस चालू आहे आणि भज्यांचा वास कुठून येतोय. झिरकं भजे खूप दिवसांनंतर बनवतोय.
चला घ्या जेवायला, तुम्हाला झालाय स्वयंपाक सर्व. तो भात पण घेऊन जाय, पाणी घे. या मस्त गरम गरम भजी आणि त्यासोबतचं जिरकं. आमच्याकडे ना नुसतं जिरकं काही चालत नाही कोणाला, त्यासोबत भजी पाहिजेतच. म्हणून मग मी थोडीशीच बनवते. कांदा लसूण नाही घातला त्यामध्ये, बिना कांदा लसूणची. तर हे मस्त असं झिरकं झालेलं आहे शेंगदाण्याचं. आज सर्व काही रेसिपी दाखवली तुम्हाला झिरक्याची. आमच्याकडे याला झिरकच म्हणतात.
सध्या आता बाहेर पावसाचं वातावरण चालू आहे आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये काहीतरी गरम गरम मस्त खावंसं वाटतं. आमच्या घरामध्ये तसं तर भजी होतेच, कारण आठवड्यातून एकदा तरी आम्ही करतो, त्यामुळे मग सर्वांनाच आवडते. आता पुढे सर्वजण जेवायला बसलेले.
खूप मस्त झाले भजे.
ही मला ताटलं का?
बस ना तू पण.
आणते ना.
घरामध्ये तुम्हाला काही राहुल दादा दिसत नाही आहे, तो आहे ना जिमला गेला आणि पाऊस असल्यामुळे ना तो तिकडंच अटकला आहे, कारण खूप जोराचा पाऊस होता, त्यामुळे मग तो थांबला असेल. आम्ही सर्वजण जेवायला बसलो आहे आणि तसंही पण तो रात्रीचं हलकं फुलकं जेवण करतो, त्याला काही जास्त जेवायला लागत नाही रात्री. भगरीची भाकरी आणि डांगर मी त्याच्यासाठी ठेवलं, त्याला आवडतं उपवासाचं डांगर आणि भगरीची भाकरी आईने भरपूर दिलेली होती, एवढं काही मी खाल्लं नाही. आईला पण नवरात्रीचे उपवास असतात, कधी कधी आम्ही तिला देतो फराळ, कधी ती आम्हाला देते. आमचं असं चालूच असतं, जवळ राहतोय ना त्यामुळे मग एकमेकांकडे जाणं येणं खाणं पिणं चालूच असतं आमचं. आता फराळावरून आठवलं, 2-3 दिवसापासून मला आहे ना कमेंट येत आहे, तर मी त्या कमेंट्स वाचल्या पण रिप्लाय द्यायचा बाकी आहे. काही ताईंच्या कमेंट्स मला अशा आलेल्या आहे की तुम्ही लग्नानंतर मुलीच्या सासूबाईंना फराळ घेऊन जात नाही का? म्हणजे लग्नानंतर जी नवरात्री येते ना त्या नवरात्रीमध्ये मुलीच्या सासूबाईंना फराळ घेऊन जातात, तर 10-15 बायका जातात. तर आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे. खरं तर मला पण हे ऐकून जरा नवल वाटलं, कारण मी पण हे पहिल्यांदाच ऐकलं आहे. आमच्याकडे ना पूर्वीपासून अशी कोणत्याही प्रकारची पद्धत नाही आहे की मुलीच्या सासूबाईंना फराळ घेऊन जायचं.
खूप जोराचा पाऊस चालू आहे बाहेर आणि मी ना आता गुलाबजामुन बनवते रात्रीचे, कारण उपवासाचे गुलाबजामुन. इथं मी साबुदाणा पीठ तयार करून घेतलेलं आहे. खूप दिवसांनी बनवते, लाईट पण जाऊ शकते कारण आमच्याकडे पाऊस आला की लाईट जाते. कढईमध्ये मी आता साजूक तूप आहे ना थोडंसं गरम करायला ठेवते.
आणि इथं मी अर्धा किलो हा खवा घेतलाय, मावा पण म्हणतात याला. तर यामध्ये साबुदाणा पीठ आता मिक्स करते.
असो, प्रत्येक भागामध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या पद्धती बघायला मिळतात. आमच्याकडे काही पद्धती वेगळ्या आहे, बऱ्याच ठिकाणी काही काही नवीन नवीन आपल्याला बघायला मिळतं, शिकायला मिळतं. तर आमच्याकडे काही मुलीच्या सासूबाईंना फराळ वगैरे घेऊन जात नाही, तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये सांगून द्यावं. आता इथे मी अर्धा किलो मावा घेतला आहे आणि त्यामध्ये ना साबुदाणा पीठ टाकला. आता पीठ कसं बनवलं ते तुम्ही बघितलं. साबुदाणा थोडा भाजून मिक्सरला बारीक करून घेतला, चाळणीने चाळून घेतला. तर अर्धा किलोसाठी आपल्याला 100 ग्रॅम साबुदाणा पीठ घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं, ते एकजीव करायचं. आता दुसऱ्या शेगडीवरती इथे मी साखरेचा पाक बनवते. पातेल्यामध्ये आधी साखर टाकली, त्यानंतर मग यामध्ये ना साखर बुडेल इतकं पाणी टाकायचं. खूप जास्त पाक काही मी बनवत नाही आहे, कारण तो नंतर आहे ना मग शिल्लक राहतो आणि वाया जातो. जितका पाहिजे तितकाच बनवते. एक वाटी दीड वाटी मी साखर घेतली फक्त आणि 2 वेलच्या ठेचून त्यामध्ये टाकल्या.
इथे मी बनवला आहे आता गुलाबजामुनसाठी लागणारा साखरेचा पाक. खूप जास्त नाही साखर टाकली, अंदाजेच टाकली मी. आणि इकडे तूप थोडंसं हलकंसं गरम करायला ठेवलेलं आहे. साजूक तूप आहे ना, एकदम कमी गरम पाहिजे गुलाबजामुन तळण्यासाठी.
साखर टाकल्यानंतर आहे ना थोडीशी अशी ढवळत राहायची, म्हणजे साखर पटकन विरघळते आणि थोडीशी त्याला उकळी येऊ द्यायची आहे. बाजूला शेगडीवरती कढईमध्ये तूप पण हलकंसं असं थोडंसं गरम झालेलं आहे.
साखरेच्या पाकाला आहे ना खूप जास्त उकळायचं नाहीये, एक तारी दोन तारी असं काही करायचं नाहीये. फक्त साखर विरघळली गॅस बंद करून टाकायचा, नाहीतर मग जास्त पाक जर उकळला तर त्याचे खडे होतात आपोआप गार झाल्यानंतर. तर एक दोन उकळी आल्यानंतर बंद करू आपण. आणि इकडे तूप पण हलकंसं गरम आहे, मंद गॅसवरतीच गुलाबजामुन तळायचे. तर मी ना पीठ छान असं मळून घेतलं आणि जसे पाहिजे तसे आपण करायचे. तर हे बघा, खूप मोठे नाही, खूप खूप छोटे नाही, असे करून घेते मी, चपटा करून घेते आणि त्यानंतर आपण ते तळू तुपामध्ये.
सुरुवातीला आहे ना कढईमध्ये एकच गुलाबजामुन टाकून बघितला मी, पण तो आहे ना तळाला थोडासा चिटकला गेला आहे. तर हे बघा, साबुदाणा असेल ना त्यामुळे तो चिटकतोय, नाहीतर ह्या कढईला असं काही चिटकत नाही. पण मग मी विचार केला की ह्या कढईपेक्षा आहे ना लोखंडीच कढई घ्यावी, म्हणजे त्यामध्ये साबुदाणा पूर्ण बुडेल पण. तर इथे मी लोखंडी कढई ठेवली आणि त्यामध्ये तूप टाकलं. लोखंडी कढईमध्ये तूप टाकल्यानंतर आहे ना साबुदाणा पूर्ण त्यामध्ये बुडाला आणि व्यवस्थित तो सगळ्या बाजूने छान तळला जातो. स्टीलची कढई माझी थोडीशी मोठी आणि पसरट असल्यामुळे ना पूर्ण गुलाबजामुन काही त्यामध्ये बुडत नव्हता, त्यामुळे मग ह्याच कढईमध्ये सर्व काही गुलाबजामुन मी अशा रंगावरती तळून घेतले. आतपर्यंत ते चांगले शिजले गेले पाहिजे अशा प्रकारे तळायचे. एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला गुलाबजामुन आहे ना तळावे लागतात. अगदी पटापट जर तुम्ही तळायला गेले तर आतमध्ये ना पीठ कच्चंच राहील त्यामुळे ना गुलाबजामुन कधीच असे पटापटा तळायचे नाही, थोडेसे मंद गॅसवरती ना तुपामध्ये राहू द्यायचे जवळपास 2-3 मिनटं आणि एकखटी 5 ते 6 सोडायचे, म्हणजे ते छान एकसारखे तळले जातात. तर आता इथे मी जवळपास अर्धा गुलाबजामुन सोडलेले, तर जे थोडेफार खालून लाल झाले ते ना मी पलटी करते. तर बारीक चमच्याने केले ना तरी पण चालेल. तर मी अशा प्रकारे ना हळूवार करते, खूप पटापट करायचे नाही, नाहीतर मग गुलाबजामुन आहे ना तुपामध्ये मऊ असतो, तुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे आपल्याला हे छान मस्त मंद आचेवरती ना तळून घ्यायचे. तर हे बघा किती मस्त रंग आलेला आहे. शिल्लक राहिलेल्या पिठाचे असे एकसारखे गोळे बनवून घेतले मी आणि काही तुपामध्ये तळताय, काही प्लेटमध्ये काढून ठेवले आणि थोडेसे थंड झाल्यानंतर पाकामध्ये टाकायचे. पाक पण एकदम कडकडीत गरम नसला पाहिजे, थोडासा पाक पण कोमट किंवा थोडासा थंड होऊ द्यावा, खूप गरम पाकामध्ये सोडायचे नाही गुलाबजामुन. अशा प्रकारे मी एका साईडला आता तळते, एका साईडला सोडते. तर हे बघा मस्त आपले हे पाकातले गुलाबजामुन झालेले आहे.
झाले.
कसे झाले?
खूप मस्त झाले, एकच नंबर. आज खरंच खायची इच्छा झाली होती आणि वाटलं नव्हतं घरात इतके गरम गरम गुलाबजामुन बनतील असं.
आवडले ना?
हम्म.
तुझ्यासाठी खास स्पेशल बनवले. म्हटलं नंतर नाही खाता येणार तुला, 15च दिवस आहे तुझ्याकडे, जे वाटेल ते खाऊन घे.
बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि या सगळ्यांनी मस्त गरम गरम गुलाबजामुन खायला.
आतून शिजले ना, कच्चे नाही ना, मस्त आहे ना?
मस्त मस्त. पाक पण छान आहे, सगळं छान आहे.
पाक पण व्यवस्थित आहे ना? अजून देऊ का एक दोन?
हा.
खरं तर गुलाबजामुन मी फक्त पूजेसाठीच केले होते, कारण तिला आहे ना गुलाबजामुन खूप आवडतो, तिला खूप खायची इच्छा झाली होती, म्हणून म्हटलं चला बाहेरून आणण्यापेक्षा आपणच करू, म्हणजे रेसिपी पण दाखवू तुम्हाला कसे केले आणि उपवासाचे असल्यामुळे मग मी पण खाऊ शकते, म्हणून मग मी घरीच बनवले अर्धा किलो खव्याचे. हे बघा एक मी इथे तोडला पण आहे, तर आतपर्यंत गुलाबजामुन आहे ना छान शिजला गेला आहे, एकदम असा मऊ रसरशीत झालेला आहे.
सर्व काही गुलाबजामुन तळून झाले, तर मी पण खाऊन बघितले, खूप छान झाले. राहुलच्या पप्पांना पण दिले, त्यांना पण आवडले. रात्रीचे आता 10:30 वाजले, बाहेर आहे ना अजून पण पाऊस चालूच आहे, पण घरामध्ये मला खूप गरम झाले. लाईट काही गेल्या नाही आमच्याकडे आज. तर चला म्हटलं आता आहे ना झोपून घेते, कारण दिवसभर खूप काम होतं, त्यामुळे मग थोडीशी दमली पण आहे. आणि काल रात्री मी माझ्या केसांना आहे ना खूप असं पचपचीत तेल लावलं, आयुर्वेदिक तेल मी बनवते ना, तर आठवड्यातून मी एकदा तरी ते तेल लावते आणि त्यामुळे ना डोकं असं शांत शांत वाटतंय. केस असे वरतीच बांधून ठेवले मी, सकाळी केस धुवून काढेल. सर्वांना गुड नाईट. सकाळी फ्रेशमध्ये बोलते तुमच्याशी पुन्हा.